तुझी पहिली मालिका, पहिलीच मालिका तीही प्रमुख भूमिकेतली. कसा होता आतापर्यंतचा प्रवास, काय सांगशील? इतकं तुला छान भरभरून प्रेम मिळालं, एवढ्या छान कुटुंबासोबत काम करण्याची संधी मिळाली, काय सांगशील?
खूपच छान अनुभव होता आणि खरं तर जेव्हा सिरियल मिळाली आणि हा प्रवास सुरू झाला तेव्हा मला नव्हतं वाटलं की इतक्या पटकन अ, लोकांना मी इतकी आवडेल आणि इतकं प्रेम मिळेल. सो सगळं खूप ओव्हरवेल्मिंग होतं आणि मला वाटतं की लोकांनी इतकं प्रेम दिलं म्हणूनच हा प्रवास इतका स्पेशल होऊ शकला माझ्यासाठी आणि पहिली मालिका आहे त्यामुळे ती कायमच स्पेशल राहील आणि लक्षात पण राहील.
वा. किशोर.
नमस्कार. मला या मालिकेने भरपूर शिव्या दिल्या, भरपूर अपमान दिले, अं, पण ते माझ्या कामाची पावती होती.
वा.
अं, मला एक थोडंसं पर्सनल बोलायचं आहे. माझ्या आईची ही इच्छा होती की मी झी मराठीवर काम करावं. अनफॉर्च्युनेटली माझे आई बाबा नाही आहेत, पण मला एक वेगळीच गोष्ट सांगायची. मी या इंडस्ट्रीत जेव्हा पहिल्यांदा काम करायला सुरुवात केली, जी मी पहिली सिरियल केली, त्यातली माझी पहिली आई इथे बसलेली आहे, अं, हर्षदाताई. तर माझी आई नाही, पण ही आई बघतीये की मी हळूहळू कसा प्रवास करतोय. त्या गोष्टीचा मला आनंद आहे. Thank you ताई. अं, म्हणजे तिने त्या काळात मला जो हात दिला होता, नाही गप्पच नाही, मी बोलतो थोडं, त्यामुळे मी इथपर्यंत ही पायरी चढू शकतो आणि आता आज हापूस खातोय. त्यामुळे thank you so much आणि thank you so much Zee Marathi. तुमच्या सगळ्या टीमनी मला ही संधी दिली. Thank you so much ताई. आणि अं, तुम्ही नवीन काहीतरी करताय असं ऐकलं मी. Thank you so much.
धन्यवाद. आता आपण तेजस सरांकडून ऐकून घेऊया, तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात प्रथम मला अ, शर्मिष्ठाचं thank you म्हणायचं आहे, कारण की मलाही अ, एक बिझनेस करायचा होता. मी स्वतः एका कॉर्पोरेट लेवलवरती एका कंपनीमध्ये नॅशनल लेवलवरती काम करतो. स्वतःला बिझनेस करायचा होता आणि तिच्यामुळे मला या इंडस्ट्रीमध्ये यायची संधी मिळाली आणि प्रोडक्शन हाऊस रन करायची संधी मिळाली. त्यामुळे मी आज मी सगळ्यांसमोर शर्मिष्ठाला thank you म्हणतो. अ, दुसरी गोष्ट, मला खरंच मनापासून झीला thank you म्हणायचं आहे, कारण की मी स्वतः आज कॉर्पोरेट लेवलवरती चोवीस वर्ष काम करतोय. कॉर्पोरेट लेवल काय विचाराने काम करतं, कोणाला कशी संधी देतं, खूप प्रॅक्टिकली विचार करून देतं, हे मी स्वतः बघितलेले आहे, मी स्वतः केलेले आहे. पण आज झीनी एवढे मोठी कंपनी असून सुद्धा आम्हाला पहिली संधी दिली दोन्ही वेळेस, सिरियलसाठी सुद्धा आणि झी फाईव्हचा त्यांचा पहिला मराठी प्रोजेक्ट असताना सुद्धा. एखादा नवीन प्रोजेक्ट असेल तर ते विचार करतात की ज्यांना एक्सपिरियन्स आहे त्यांना द्यावं, पण त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला, त्याबद्दल मी सगळ्यांना thank you म्हणेन. मी कोणाची नावं नाही घेणार, कारण की कोणाचं नाव मिस झालं तर मलाच ते नंतर वाईट वाटेल आणि त्या समोरच्याला पण थोडंसं वाईट वाटेल, त्यामुळे मी कोणाचं नाव नाही घेत. पण झीची सगळी टीम, इन्क्लुडिंग तुमचं फायनान्स झाले, अकाउंट झाले, तुमचे सगळी लोक एवढे कॉपरेटिव्ह आहेत. येस, भांडणं होतात पण ठीक आहे, पण ती व्हायलाच पाहिजे. पण खरंच thank you so much झीला, कारण की आम्ही लहानाचे मोठे, म्हणजे प्रोडक्शन हाऊस आमचं लहानाचं मोठं अजून मोठं झालेलं नाही आहे, पण लहानाचं जे काही जी- ज्या वर्गापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे ते झीच्या आधारामुळे, त्यांच्या गायडन्समुळे आणि त्यांच्या पूर्णतः सपोर्टमुळे. आज हा प्रोजेक्ट करताना सुद्धा खूप आम्ही शिकलो यांच्याकडनं. आज आम्ही ऑन फ्लोअर पण बरंच काही करताना अडथळे आले. आजही साडेचार वाजता अजून एक अडथळा सॉल्व्ह करायला सगळे जाणार आहेत. तर तर त्याच्यामुळे अं, ते खंबीरपणे जे उभे राहतात ना, मी अजून कोणत्याही दुसऱ्या चॅनलवर काम नाही केलंय, पण मला वाटत नाही की हा सपोर्ट मिळेल दुसरीकडे की नाही मिळेल. पण these guys are super and keep rocking the way you are, कारण की तुमच्यात जी एकी आहे ना, ती एकी मी कुठे नाही बघितलेली. मग तुम्ही चॅनल चॅनलमध्ये म्हणा किंवा मग तुम्ही तुमच्या अवॉर्ड फंक्शनच्या वेळेस म्हणा, ते तुम्ही जो अ, एक स्लो स्लोगन काहीतरी तुम- हा ते स्लोगन जे म्हणतात त्याच्यामध्ये जे दम आहे ना, तो मी खरंच कुठे बघितला नाहीये. Keep rocking and thank you so much सगळ्यांना, thank you so much.
वा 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 वा. तुमच्या दोघांचं बोलणं ऐकल्यानंतर असं वाटतं की शूटिंग पेक्षा जास्त मीटिंग मध्येच मजा असते त्यांना.
नाही, त्यांच्याकडनं शिकतो आणि शूटिंग मध्ये आम्ही मजा करतो.
मीटिंगचं बिहाइंड the scene हे करायला काही हरकत नाही, अगदीच हरकत नाही.
वा
वा.
पण thank you so much आणि तुम्हा सगळ्यांना ऑल the best पुढील प्रवासासाठी. अं, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, प्लीज बसून घ्या, कारण आता आपण धमाल गेम्सला सुरुवात करणार आहोत.
वा.